आषाढी एकादशीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो आज सहयोग सामाजिक संस्थेच्या वतीने एक सामाजिक बांधिलकी म्हणून वृक्षारोपणाचा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून ते कल्याणपूर्व या शहरामध्ये करतात ते कल्याणपूर्व ह्या भागात करतात ते सहयोग सामाजिक संस्था असेल व ते मॉर्निंग कट्टा असेल अनेक संस्था इथं आहेत ज्या या शहरामध्ये चांगले झाडं व्हावे चांगले आपल्या इथं ग्रीनरी व्हावी या दृष्टिकोनातून ते काम करतात चांगला असा उपक्रम सर्व सहयोग सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि विशेष म्हणजे इथं आज मला सांगायला अभि अभिमान वाटतो की या महानगरपालिकेमध्ये जे कॉन्ट्रॅक्टर काम करतात ते जे डेव्हलपमेंटचे काम करतात त्यांनी पण त्याच्यामध्ये मोठ्या प्रा प्रमाणात सहभाग घेतला आणि ह्या शहराला चांगलं सुशोभीकरण करण्याचा दृष्टिकोनातून त्या ते लोक देखील पुढाकार घेतात आहे याबद्दलच त्यांचं सर्वांचं सर्व कॉन्ट्रॅक्टर मंडळींचं देखील आव या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो चांगला असा उपक्रम हा या ठिकाणी झालेला आहे मला वाटतं हे झाड जे जे ज्या ज्या ठिकाणी लावले तिथं स्थानिक लोकांना जर आपण त्याच्यामध्ये जर सहभाग करून घेतला तर निश्चितपणे त्यांची जी देखभाल देखभाल करा करावी लागते तर ते देखभाल त्यांच्यामार्फत करता येईल आणि नुसतं झाडं रोपण करून चालणार नाही तर याचं संवर्धन केलं पाहिजे जो मोठे जोपर्यंत ते मोठे होत नाही तोपर्यंत त्याचं सातत्याने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे इथल्या स्थानिक जर लोकांना आपण मंडळांना किंवा सोसायटीतल्या काही पदाधिकाऱ्यांना जर असल्या आपल्या स्थानिक लोकांना जर याच्यामध्ये सहभागी करून घेतलं तर निश्चितपणे हे झाडं जे आपण हे आता ज्या कल्याणपूर्वीमध्ये वृक्ष कमी दिसतात ते झाड कमी दिसतात ह्या एन्व्हायरमेंटच्या दृष्टिकोनातून एक चांगला एक मोठं पाऊल सहयोग सामाजिक संस्था सगळे कॉन्ट्रॅक्टर यांनी सगळ्यांनी नेमलं त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो थांबतो जयंजय तुकाराम महाराजांनी तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे की वृक्षवल्ली आमा सोयरे वंचरे पक्षीय सुस्वरे पाळ विकरे म्हणजे त्यावेळेला निसर्गाचं महत्त्व तुकाराम महाराजांनी मांडलं होतं त्यामुळे आज आषाढी पौर्णिमेनिमित्त एकादशीनिमित्त पांडुरंगाचं स्मरण करून आमच्या सहयोग संस्थेतर्फे आज आम्ही इथं झाडं लावण्याचं उपकरण माती घेतलेला आहे आणि झाड नुसतं लाव लावणार नाही आम्ही तर आम्ही त्या झाडाला लोखंडी जाळी पण लावलेली आहे बघा तुम्ही इथं बघाल तसंच इथं पाण्याची व्यवस्था म्हणजे जेव्हा पाऊस नसेल तेव्हा पाण्याची व्यवस्था करण्याचं काम पण म्हणजे त्याची देखभाल देखभाल पण आम्ही गेली वर्षभर या झाडाची करणार आहे म्हणजे इथलं एक पण झाड मरू देणार नाही झाडं आम्ही फक्त वीसच लावलेली आहे पण ती झाड पूर्ण वाचणं हा आमचा संकल्प आहे आणि संस्थेमार्फत ज्याने ज्याने आम्हाला मदत केलेली आहे तर सर्वांची नावं पण आम्ही त्याला लावलेली आहे कारण ज्यांनी आपल्याला मदत केली आहे त्यांचं नाव लागणं जरुरी आहे इथं आज या कार्यक्रमाला आपले शहर शिंदे गटाचे श्री निलेश शिंदे विशाल पावशे राजकुमार सावंत कालिदास कल, कल, साहेब सुनील डाळिंबे भाऊ रवी डोळे शेठ जिजे जोसे संजय देवरे हे सगळे आमचे पराते साहेब आमचे ज्यांनी आम्हाला खूप मदत केली म्हणजे हे जे सगळं काम चालू का आहे ज्या जो खर्च आहे हा पराते साहेब रवी देवळे शेठ जिजू जोसे मयूर दुतकर या लोकांनी दिलेला आहे म्हणजे एकाचं काम आहे तर सर्वांच्या सर्वांनी मिळून दिलेलं काम आहे त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो आणि आज एका अशा एखाद्याची देशीनिमित्त देश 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 पुन्हा पांढुरंग स्मरण करून अशीच कामे आमच्या संस्थेमार्फत आम्ही करत राहू हीच पवन प्रार्थना